नेते ते आपणाला फक्त आपला उपयोग करून घेत आहेत व घेतला आहे. मी सर्व समाज बांधवांचे, ज्या ज्या समाजाचे, ज्या ज्या व्यक्तींचे, ज्या ज्या मावळ्यांनी आमच्या आरक्षणाला पाठिंबा दर्शविला, या समाजाला आरक्षणाची गरज आहे, म्हणजे अशा सगळ्या बहादरांना मी मानाचा मुजरा करतो व इथून पुढे मी शासनाला असा इशारा देतो, जर ताबडतोब मनोजदादा जरांगे यांच्या तब्येतीची काळजी जर आपण सरकारने नाही घेतली आणि त्यांच्या मागण्या जर नाही मान्य केल्या, तर आतापर्यंतचा इतिहास मराठ्यांनीच इतिहास घडवला सर्व 18 पगड जातीचे मावळे घेऊन. पण जर आमच्या नेत्याच्या केसालाही धक्का लागला तर महाराष्ट्रात काय उद्रेक होईल हे सांगणं कठीण आहे. तुम्ही किती फोर्सेस बनवल्या, काही महाराष्ट्रावर जरी असा हुकुमशाही केली, एकदा समाज जर पेटला, मराठ इतिहास मराठ्यांनीच घडवला सगळ्याला घेऊन, दुसरी वेळ इतिहास घडवायची आपण आणू नये हे मी सरकारला जाहीर आवाहन करतो. आपण एकदा गलती केली, दोनदा केली, मराठ्यांना थोबाडीत चापट मारायचं काम हे हरामी शिंदे सरकारनं केलं.
अंगणे देह झिजविला मातीसाठी, मरणाच्या दारातही लढलो आम्ही.
ख्रिश्चन धर्म असो, बौद्ध धर्म असो, मुस्लिम असो, फार मावळा तिथं जाऊन
परीक्षा आहे, त्यामध्ये बरेच विद्यार्थी आहेत, त्यामध्ये एक्झाम टाईम 2 वाजताच आहे.
तुम्ही या, आले की मला फोन लावा, मी तुम्हाला काढून देतो.